मोहोळ तालुक्यातील अनगर येथे एका दुमजली जुगार अड्ड्यावर पोलिसांच्या विशेष पथकाने धाड टाकून अडतीस जणांना पकडले. या कारवाईत रोख रकमेसह महागड्या मोटारी आणि किमती स्मार्टफोन असा मिळून एक कोटी तीन लाख सहा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत गुजरात येथील सुरत शहरासह रत्नागिरी, बीड आदी दूरच्या भागातून आलेले अनेक बडे व्यापारी व उद्योजक जुगार खेळताना सापडले. संपूर्ण मोहोळ तालुक्यातील राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या अनगर भागात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार राजन पाटील अनगरकर यांचा वर्षानुवर्ष मोठा दरारा राहिलाय. याच गावात लोकनेते पॅलेस नावाच्या इमारतीत तिरट नावाचा जुगार सुरू असल्याची माहिती परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांना मिळाली होती. त्यानुसार खात्री करून त्यांनी तेथे पोलिसांच्या विशेष पथकाला सोबत नेऊन धाड टाकली तेव्हा इमारतीच्या दोन्ही मजल्यांमध्ये जुगार खेळला जात असल्याचे दिसून आले. या धाडीत रियाज बाजू बाशू मुजावर, दीपक गायकवाड राहणार मोहोळ, विनायक नीलकंठ ताकभाते, मनोज नेताजी सलगर, स्वप्नील कोटा, रोनक नवनीत मर्दा, हर्षल राजेंद्र सारडा, कृष्णा अर्जुन काळे राहणार सोलापूर, ओंकार विजय चव्हाण, अबरार करीम फकीर राहणार चिंचनाका चिपळूण जिल्हा रत्नागिरी, फारुख याकूब शेख राहणार सुरत गुजरात, एकनाथ भगवान चांगिरे राहणार परळी वैजनाथ जिल्हा बीड, विलास धर्मराज कडेकर राहणार बडवणी बीड, नितीन गुंड राहणार अनगर आदी मिळून एकोणचाळीस जणांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत दोन लाख सव्वीस हजार रुपये रोकडसह Mahindra Thar, Mahindra X U V, Swift Dzire, Volkswagen आदी सहा महागड्या मोटारी आणि चाळीस स्मार्टफोन संच असा एकूण एक कोटी तीन लाख सात हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.